नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परफेक्ट प्रमाणात veg dum biryani. इथे भाज्यांचा सुद्धा अजिबात लगदा होणार नाही, भात सुद्धा मस्त मोकळा सळसळीत मौसूद असा होणार. नवशिके सुद्धा परफेक्ट प्रमाणात किलो ते दोन किलोच्या प्रमाणात सहज बनवतील. पाहूयात. तर सर्वात आधी आपण बिर्याणीसाठीचे तांदूळ पाहूयात. इथे मी अर्धा किलो एवढे बासमती तांदूळ घेतलेत. तांदूळ असा जुना बघून घ्यायचा, म्हणजे याचा भात मोकळा सळसळीत होतो. आता तांदूळ निवडून घेतले. तांदूळ आपण धुवून घेऊयात. तर तांदूळ धुतल्यानंतर आता यात घालूया पाणी. तर इथे मी तांदूळ भिजण्यासाठी पाणी घालून एक तांदूळ आपण तीस ते पस्तीस मिनटं भिजण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर इथे भाज्या पाहून घेऊयात. तर मी इथे फ्लावर घेतली आहे असे एक वाटी भरून. तर फ्लावरचे असे मोठे तुरे तुरेच करून घेतलं. वजनी म्हणाल तर ही एकशे वीस ते पंचवीस ग्रॅम एवढी फ्लावर आहे. त्यानंतर हिरवा मटार घेतला आहे, ताजा वाटाणा घेतला आहे, एक वाटी भरून वाटाणासुद्धा आहे आणि बटाटासुद्धा एक वाटी भरून अशा या फोडी करून घेतल्या साल काढून. त्यानंतर शिमला मिरची घेतली एक वाटी भरून, सोबतच घेतले आहे गाजर. गाजरसुद्धा इथे मी एक वाटी भरून अशा या लांबसडक फोडी कट करून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल किंवा लांबमध्ये कट करून घेऊ शकता गाजर. त्यानंतर इथे घेतले आहे मी फरसबी. फरसबीसुद्धा अशी त्रिकोणी आकारात कट करून घेतली, म्हणजे अशी फरसबी भातात मस्त दिसते. तर इथे सर्व भाज्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. भाज्या चिरायच्या आधी मी धुवून पाणी निथळून मग कट करून घेतला. आता मसाले पाहूया. तर इथे मी सर्व veg दम बिर्याणीसाठीचा संपूर्ण कांदा साडेतीनशे ग्रॅम एवढा घेतलाय, पण त्यातीलच मी दोन कांदे मोठे असे उभे पातळ चिरून घेतलेले. त्यानंतर पंचवीस ते तीस काजू, वीस ते पंचवीस मनुके, एक इंच आलं, पंधरा ते वीस लसण पाकळ्या ठेचलेली पेस्ट ताजी. त्यानंतर त्यातीलच कांदे दोन लहान आकाराचे बारीक चिरून घेतलेले आणि दोन टमाटेसुद्धा बारीक चिरलेले. सोबतच घेतले आहे इथे दोन वाट्या कोथिंबीर चिरलेली. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा मध्ये कट करून घेतलेल्या आणि एक वाटी पुदिना चिरलेला. आता तांदूळसुद्धा आपले पस्तीस ते छत्तीस मिनिटं झाले, तांदूळ भिजलाय चांगला. आता यातील सर्व पाणी निथळून घेऊया. अगोदरच मी इथे मोठ्या भांड्यात नेहमीच्या तांदूळासाठी आपण दुप्पट पाणी घेतो, पण इथे आपल्याला तिप्पट पाणी घ्यायचंय, म्हणजे भात चांगला मोकळा सळसळीत व्यवस्थित असा उकळला जाईल एवढं पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचंय. पाण्याला उकळी आल्यानंतर यात काही खडे मसाले घालूयात आणि मीठ घालूयात. नेहमीच्या भातात आपण चवीनुसार मीठ घाल घालतो, पण इथे आपल्याला दुप्पट मीठ वापरायचे आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस घातला, यामुळे भातही मस्त पांढरा शुभ्र आणि मोकळा सळसळीत होईल. जी फोड होती तीही मी यात घातली, भांडही खराब ना होणार नाही. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली लिंबाची फोड तरीही चालेल. पाण्याला खळखळ उकळी आल्यानंतरच मी इथे तांदूळ सोडून घेतले. तांदूळ घातल्यामुळे पाण्याचं तापमान थोडंसं कमी झालं, पण गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि भात एक सत्तर ते ऐंशी टक्के एवढ्या उकळून घ्यायचा आहे. तर भात उकळतोय तोपर्यंत आपण इथे भाज्या कांदा तळून घेऊयात. तर इथे मी सर्व बिर्याणीसाठीचे दीडशे ते एकशे साठ ग्रॅम एवढं तेल घेतलं आहे. तर तेल साधारणच गरम आहे तोपर्यंत आपण काजू तळून घेतलेत. आता याच तेलात घालूया चिरून घेतलेला कांदा. तर इथे मी कांदा असा मध्यम आचेवर तळून घेते आहे. मध्यम आचेवर कांदा तळला तर तो मस्त पोटातून शिजत येतो. गॅस जास्त मोठा करायचा नाहीये. मध्यम आचेवर कांदा आपला तळतोय तोपर्यंत आपण एक भाताकडे चेक करून पाहूया. तर भातही आपला हे पाहू शकता एक सत्तर ते ऐंशी टक्के एवढा भात शिजला आहे. हे पहा, असे दोन तुकडे होत आहेत, म्हणजे भात आपल्याला एवढा शिजवायचा आहे. आता भात सर्व काढून घेऊयात. एका चाळणीमध्ये भातातील अजून सर्व पाणी शिल्लक राहिलेलं सर्व निथळून जाईल. जारणीने सर्व भात काढून घेतला. मध्ये मध्ये मी कांदाही चेक करून पाहत होते. तर हे पहा, कांदाही मस्त कुरकुरीत आणि मोकमोकळा असा तळला गेला आहे. तर आता त्या शिल्लक राहिलेल्या तेलात घालूया आपण फ्लावर. तर फ्लावरही आपल्याला एक दोन ते तीन मिनटं अशी तळून घ्यायची मध्यम आचेवर. तर रंग थोडासा बदलला की फ्लावर काढून घेऊयात. तर हे पहा, याच पद्धतीने सर्व भाज्या तळून घेऊयात. तुम्ही म्हणत असाल की सर्व भाज्या एकत्रच तळून घेतल्या तर, पण प्रत्येक भाजीला असा वेगवेगळा वेळ लागतो, म्हणून सर्व भाज्या एक एक करून अशा तळून घ्यायच्या. त्यानंतर आता बटाटा घातला. बटाटा असा चिटकू नये म्हणून थोडासा असा वेगळा करून घेतला आणि थोडासा खमंग खरपूस झाला की बटाटाही काढून घेऊयात. तर असा वेगवेगळी भाज्या आपण इथे सर्व तळून घेतल्या. तर इथे मी पनीरसुद्धा घेतले आहे. पनीरचा व्हिडिओ माझा भाज्यांसोबत दाखवण्याचा स्किप झाला. तर पनीरसुद्धा असं आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे. पनीर इथे आपल्याला जास्त लालसर तळायचे नाही आहे, नाहीतर खूप रबरासारखं होतं. तर सर्व भाज्या एका भांड्यात काढून घेतल्या तळलेल्या. आता यात घालूया आपण अर्धी वाटी दही. दही इथे ताजं आणि फ्रेश असावं, जास्त आंबट नसावं. आता दही घातल्यानंतर घालूया आपण अर्धा ते पाऊण चमचा एवढे लाल तिखट. तुम्ही इथे लाल मिरची पावडरच्या ऐवजी काश्मीरी मिरची पूड वापरली तरीही चालेल. त्यानंतर घालूया एक चमचा एवढे धने जिरे पूड आणि एक पाव चमचा एवढा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता सर्व पावडर मसाले घातल्यानंतर या भाज्यांपुरतंच आपल्याला एक पाव चमचा एवढे मीठ घालून घ्यायचे आहे. वरून चिरलेला पुदिना आणि चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा तळलेला कांदासुद्धा. आता हे सर्व घातल्यानंतर मस्त असं भाज्यांसोबत मिक्स करायचं आहे. चांगले एकजीव करून घेतलं. तुम्ही हवं तर हे दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठीही ठेवू शकतात किंवा वेळ नसेल तर आपण तेव्हाच बनवू शकतो. तर आता हे भाज्या आपण मिक्स करून घेतला, गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात जे भाज्या तळल्याचं शिल्लक राहिलेलं तेल होतं ते घालून घेतलं आणि इथे काही खडे मसाले घेतले. दोन हिरव्या वेलची, एक मसाला वेलची, एक इंच दालचिनी, एक स्टार फूल, एक सहा ते सात काळी मिरी आणि तीन ते चार लवंगा. त्यानंतरच एक चमचा शहाजिरे आणि दोन ते तीन तमालपत्र. आता तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला घालूयात तमालपत्र, त्यानंतर शहाजिरे. चांगले तळतळले की यातच घालूया आता सर्व खडे मसाले.
एकदा मस्त मध्यम ते मंद आचेवर खडे मसाले परतवून घेऊयात. आणि आता घालूया जो बारीक चिरून घेतला होता कांदा तो, सोबतच चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि मस्त असे मिक्स करून घेऊयात. आता घालूया आलं लसूण पेस्ट, परतवून घेऊयात चांगलं आणि मस्त परतल्यानंतर आता यात घालूया चिरलेला टमाटा. टमाटा सुद्धा मस्त असा फोडणीमध्ये परतवून परतवून घ्यायचा आहे आणि टमाटा मस्त मऊ पडल्यावर यात घालूया पावडर मसाले, एक अर्धा ते पाऊण चमचा एवढी लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा ते पाऊण चमचा धने जिरे पूड, त्यानंतर घालूया अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा एवढा गरम मसाला. आता यात घालूया एकदम थोडंसं मीठ. आपण भातात आणि भाज्या मुरण्यासाठी मीठ घातलं होतं म्हणून हे मसाल्यापुरतंच आपल्याला थोडंसं मीठ घालून घेतलं. फोडणीतच चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि मस्त हे परतवून घेऊयात. मंद आचेवर हे मस्त पावडर मसाले परतवून घेतले. आता यात घालूया मुरवून घेतलेल्या भाज्या. तर मस्त अशा भाज्या मिक्स करूया यात आणि चांगले परतवून परतवून घेऊयात भाज्या. तर भाज्या आपल्या आधी शिजल्या आहेत, तर यात मसाल्यामध्ये अजून मस्त मुरतात आणि अजून हे एक पाच ते दहा टक्के मस्त शिजून जातात. आता ह्या भाज्याही मस्त अशा या मसाल्यामध्ये मिक्स झाल्या आहेत, हे पहा, आणि थोड्याशा हलकाशा शिजल्या आहेत. तर भाज्यासुद्धा आपण एक साठ ते सत्तर टक्के एवढ्या शिजवल्या आणि भातसुद्धा एक ऐंशी टक्के एवढा शिजला होता. तुम्ही पाहू शकता मोकळा सळसळीत भात झाला आहे. यातील अर्धी भाजी मी काढून घेतली आणि आता अर्ध्या भाताचा थर लावून घेतला. भाताचा थर लावल्यानंतर यावर घालूया कांदा. तळलेला कांदा घातल्यानंतर आता घालूया चिरून घेतलेला पुदिना, त्यानंतर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि वरून घालूयात आता साजूक तूप. तर इथे असं एक ते दीड चमचा एवढं मी साजूक तूप घालून घेतलं. आता त्यानंतर इथे मी एक सात ते आठ केशरच्या कळ्या घालून असं पाणी करून घेतलं होतं. तुम्ही हवं तर इथे फूड कलरसुद्धा वापरू शकता. केशरचं पाणी घातल्यानंतर जी आपण भाजी काढून ठेवली होती ती घालूयात. तर इथे सर्व असा भाजींचा आणि मसाल्याचा थर लावून घेतला. आता वरून घालूयात भात आणि सर्व भात घालून घेतल्यानंतर आता वरून पुन्हा घालूयात यात चिरलेला पुदिना, चिरलेली कोथिंबीर. आता त्यानंतर घालूयात तळून घेतलेला कांदा. सजावटीसाठी घालूयात तळलेले काजू.
आणि मनुके किशमिशही असे मस्त सजावट करून घेतली. त्यानंतर आता घालूया त्यात शिल्लक राहिलेले सर्व साजूक तूप. तर पुन्हा इथे मी दोन ते अडीच चमचा एवढे साजूक तूप घालून घेतले. त्यानंतर आता घालूयात केशरचे पाणी. तर इथे सर्व केशरचं पाणी असं घालून घेतलं. तुम्ही हवं तर यामध्ये फूड कलरही वापरू शकता. तर इथे आपण भाज्या शिजण्यासाठी अजिबात पाणी वापरलं नाही, तेलातच आणि दह्याच्या ह्याच्यातच भाज्या मस्त शिजवलेल्या आहेत. तर इथे मी पाच ते सहा चमचा एवढं साधं पाणी घालून घेतलं, म्हणजे अजिबात कोरडं होणार नाही. आणि आता एक दहा ते बारा मिनिटांसाठी मंद आचेवर दम देऊन घेऊयात. तुम्ही हवं तर टोपात करत असेल तर गॅस मध्यम आचेवर करून टोप तव्यावर ठेवून दम देऊन घेऊ शकता. तर आता एक बारा मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर पाहू शकता भाताची शितई मस्त अशी पांढरी शुभ्र आणि गरमागरम veg dum biryani सर्व करूयात. मोकळा सळसळीत असा भात झाला आहे, हे पहा. आणि भाताची शीतही पांढरी शुभ्र आणि सळसळीत असा भात पडतोय. भाज्यांचा सुद्धा अजिबात लगदा झालेला नाही. तुम्ही पाहू शकता आपले मटार फरसबी अशी वेगवेगळी अलगद होतीये आणि खायला सुद्धा ही veg dum biryani तेवढीच टेस्टी आहे. अगदी नवशिके सुद्धा सहज बनवतील एवढी साध्या सोप्या पद्धतीने कोणीही बनवेल ही veg dum biryani. तर तुम्ही हवं तर थोड्याशा प्रमाणात एकदा बनवून बघा, पण मी खात्रीने सांगते नवशिके सुद्धा अगदी किलोच्या दोन किलोच्या प्रमाणात या पद्धतीने सहज बनवतील. फूड ऑर्डर घेत असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी फार उपयुक्त अशी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.